एक अतिशय मोठी बातमी, बच्चू कडू यांचा पराभव झालेला आहे. बच्चू कडू पराभूत झालेले आहेत.
अचलपूर.
भाजपच्या उमेदवारांना त्यांना पराभूत केलेला अतिशय धक्कादायक असा हा निकाल म्हणावा लागेल. बच्चू कडू यांचा हा पराभव खरं तर त्यांना विश्वास होता, खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे अचलपूरमधून. त्यांनी खरं तर यावेळेस सुद्धा त्यांना यश मिळेल अशी त्यांना आशा होती, पण हा धक्कादायक निकाल आहे. असे धक्कादायक निकाल जर लागत असतील तर ते एक प्रकारचे सुप्त लाट होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तिसरी आघाडी म्हणून बच्चू कडूंनी दावा केलेला होता. बच्चू कडूंनी म्हटलं होतं की हा, समर्थन द्यावं लागेल आम्हाला, आमचा मुख्यमंत्री
समर्थन द्यावं लागेल.
वाट पाहत होते मला फोन कोणाचा तरी येईल वगैरे म्हणून.
होईल असं त्यांनी म्हटलेलं होतं. हा.
पण ठीक आहे, आपण
कडूंनी ज्या पद्धतीने भाजपला आव्हान केलं होतं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाजपला आव्हान दिलं होतं ते सगळे गेले बघा. आता हे संशयास्पद आहे की नाही?
काय काय काय?
संशयास्पद काय, माझं म्हणणं आहे ना, आपण मोठ्या मनाने हे स्वीकारलं पाहिजे.
नाही, बघा, आपण चर्चा करतोय ना आता.
शेवटी हा लोकांचा निकाल आहे.
आपण आता चर्चाच करतोय.
चर्चा करतोय, पण आपण मोठ्या मनाने हे स्वीकारलं पाहिजे.
हे बरोबर आहे, पण हे सगळं असं आहे, हे सगळं आश्चर्यकारकच आहे ना.
आम्ही जसं लोकसभेला स्वीकारलं ना, आम्ही लोकसभेला स्वीकारलं की नाही?
कारण का?
अरे कारण म्हणजे लोकांचं मत आहे ते.
मग आता तुम्ही परत अरे पण तेच तुम्हाला सांगतोय.
जनमत आपण स्वीकारलं पाहिजे.
आत्मचिंतनासाठी केशव पाठवलं
तुम्हाला नाही, मला काही गरज नाही आहे.
लोकमत चॅनलवरती जनमत आपण स्वीकारलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
ते तुम्ही जा. माझं वैचारिक वैचारिक अजून माझं काही गोंधळ तुमच्यासारखं झालेला विचार बरोबर आहे.
सर बघा, आता ज्या
मगाशी सोयाबीनचा प्रश्न विचारला, तुम्ही स्वतः गेला होता, तर या सरकारनं, महायुती सरकारनं सोयाबीनला 3892 रुपये दर दिला, शेतकऱ्यांकडे दर गेला सोयाबीनचा. ज्याच्याकडे 1 किलो सोयाबीन आहे ते पण खरेदी केलं, जे 15% मॉइश्चराईज झालेलं सोयाबीन आहे ते पण खरेदी केलं. कांद्यावरची निर्यात बंदी उठवली अमित साहेबांना सांगून, कांद्याचं निर्यात शुल्क दिलेलं आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या महाराष्ट्रात, ही आपण उत्तर महाराष्ट्र सोयाबीन आणि कापूसाला चांगला भाव दिला.
ठीक आहे, बोला बोला.
या बाबतीत मी अजिबात सहमत नाही आपल्याशी. कांद्याची निर्यात बंदी ज्यावेळी शेतकऱ्याकडे कांदा होता त्यावेळी 40% निर्यात शुल्क लावलं गेलं आणि ज्यानंतर व्यापाऱ्यांकडे नाफेडकडे आणि NSCL कडे कांदा होता त्यावेळी ती निर्यात बंदी उठवली गेली. आणि सोयाबीनच्या आता शेतकऱ्याकडे कांदा नाहीये, आता कांदा नाहीये शेतकऱ्याकडे, आता व्यापाऱ्यांकडे कांदा आहे.
पण यावेळेस भाव वाढले, आता 100 पर्यंत गेले. पण एक मेसेज तरी पण तो वातावरण तयार झालं.
विलास, विलास,
आता सोयाबीनचे भाव 10,000 रुपये देवेंद्रजींनी दिंडी काढून मागितले होते. आता केंद्रातही सरकार आहे, राज्यातही सरकार आहे, मग आता 10,000 भाव देणार
पण मग तुम्ही कर्नाटकात का देऊ शकला नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही महाराष्ट्रात आल्यावर 7,000 देऊ असं म्हणताय.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी आणि पाशा पटेल यांनी संभाजीनगरपर्यंत दिंडी काढली होती लातूरमधून.
6,000चा सोयाबीनला
आणि आज सोयाबीनची FRP काय आहे? 4,500 आहे. दादा म्हणतात 3,500 आम्ही देतोय. FRP पेक्षा कमी भाव आपण दिला जातोय ना.
केलेला आहे. आपल्याला निकाल दिसतो, शेतकऱ्यांनी विश्वास केलेला आहे.
निरंजनजी, विदर्भातल्या सभेत विदर्भातल्या सभेत नाही नाही नाही, विदर्भातल्या सभेत निरंजनजी, निरंजनजी, विदर्भातल्या सभेत
साहेब, तुम्ही तर काही बोलू नका. 7,000चे खोटे मेसेजेस पाठवले तुम्ही लोकांना. 7,000चे खोटे मेसेजेस पाठवले. खोटे मेसेजेस काँग्रेसनी पाठवले सगळ्यांना निवडणुकीमध्ये.
विदर्भातल्या सभेत
नाही नाही, ते आमचं हे आहे, काँग्रेसचं नाही.
हो हो तर सगळ्यांच्या मोबाईलवरती 7,000चे सोयाबीनला आम्ही भाव देतो, खोटे मेसेजेस नाही पाठवले काँग्रेसनी.
आमची ती घोषणाच आहे, आम्ही सांगितलेलं आश्वासन आहे ते.
अरे पण सत्ता नाही येणार आणि 7,000 देणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विजयाबद्दलचा आनंद व्यक्त करतात, मिठाई वाटतात ते.
मग सर सर तुम्हाला त्यांनी जो प्रश्न विचारला होता, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर 7,000 देऊ शकताय, 2-3 दिवस थांबा, 2-3 दिवस थांबा, तुमचं सोयाबीन विकू नका. तुम्ही 7,000चा शब्द एवढा दिला की 3 दिवसात थांबा, तुम्ही विकू नका. तुम्हाला असं वाटतं की शेतकरी इथं शेतकरी म्हणून मतदान करत नाहीये?
कर्नाटक बॉर्डरला नाही.